अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीननं अमेरिकन मालावर लावलेला चौतीस टक्के कर मागे घेण्यासाठी चीनला आज म्हणजे आठ तारखेपर्यंत मुदत दिली आहे. ही मुदत चीननं पाळली नाही तर चीनवर पन्नास टक्के कर लावू अशी थेट धमकी सुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांनी दिली. तिकडे चीननंही अमेरिकेने केलेल्या ब्लॅकमेलिंगला कुठल्याही परिस्थितीमध्ये बळी पडणार नाही अशी भूमिका घेत आपलं ठाम मत मांडलेलं आहे. युरोपियन युनियननं मात्र अमेरिकेनं लावलेल्या करावर थोडीशी नरमाईची भूमिका घेतली आहे. युरोपियन युनियननं आयात शुल्कांविषयी शून्य कर लावण्याची तयारी दर्शवली आहे, पण अमेरिकेनं ही ऑफर मान्य केलेली नाही तर युरोपियन युनियन सुद्धा अमेरिकन मालावर पंचवीस टक्के कर लावण्याच्या तयारीत आहे. एकूणच जगामध्ये सुरू झालेलं व्यापार युद्ध पुढचे काही दिवस शमेल अशी कोणतीही चिन्ह पाहायला मिळत नाहीयेत. पुन्हा एकदा निनाद झारे यांच्याकडे जाऊयात. निनाद, एकंदरीतच चीन असेल किंवा अमेरिका असेल कोणीच तडजोडीच्या भूमिकेमध्ये नाही. दुसरीकडे आपण पाहतोय युरोपियन युनियन सुद्धा आपल्या भूमिकेवर कुठेतरी आता ठाम आहे असंच म्हणायला हवं. पुढची परिस्थिती नेमकी कशी असेल?
पुढची परिस्थिती कशी असेल याचं याचं भाकीत वर्तवणं सध्याच्या परिस्थितीत तरी खूपच कठीण आहे. कारण आपल्याकडे म्हण आहे, आले देवाजीच्या मना तिथे कोणाचे चालेना, तशी सध्याची परिस्थिती आहे, आले ट्रम्प यांच्या मना तिथे कोणाचे चालेना, अशी जागतिक बाजाराची परिस्थिती आहे आणि एकूणच अर्थव्यवस्थांची परिस्थिती आहे. ते त्यामुळे ट्रम्प यांनी जे दोन तारखेला लिबरेशन डेच्या नावाखाली आयात कर जगावर लादलेला आहे तो नऊ तारखेपासून म्हणजे उद्यापासून प्रत्यक्ष अस्तित्वात येणार आहे. म्हणजे अमेरिकेत येणाऱ्या प्रत्येक मालावरती नऊ तारखेपासून अतिरिक्त कर लावण्यात येईल. आता त्याला साधारण अठ्ठेचाळीस तासाची मुदत आहे. या काळामध्ये ट्रम्प यांच्या व्हाईट हाऊसमधील जे प्रवक्ते आहेत त्यांनी परवापासूनच अशी असं चित्र मांडायला सुरुवात केली आहे की देश जगभरातले साठ देशांपैकी पन्नास देशांनी अमेरिकन राष्ट्रपतींशी, अमेरिकन राष्ट्राध्यक्षांशी फोनवरून बातचीत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सारखे फोन खणखणत आहेत, आम्हाला नेगोशिएट करायचंय, आम्हाला वाटाघाटी करायची आहे तुमच्याशी.
निश्चित. आणि तरी सुद्धा चीनला आजची शेवटची मुदत ही देण्यात आलेली होती आणि या सगळ्या संदर्भात आता पुढे नेमकं काय होतं हे सुद्धा पाहायचंय.
त्या
धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.